नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, हिवाळ्यात थंडीपासून बचाव करण्यासाठी बाजरीचा समावेश आहारात करावा. बाजरीची भाकरी ही आरोग्यासाठी उत्तम असते. बाजरीत भरपूर प्रमाणात कॅल्शियम तसंच व्हिटॅमिन बी, फायबर, प्रथिने, कार्ब्स, लोह, खनिजे आणि फायटेट, फिनॉल आणि टॅनिनसारखे अँटीऑक्सिडंट उपलब्ध असतात. मित्रो, बाजरी ही उष्ण असल्याने हिवाळ्यात खाल्ल्यानेही शरीरात आतून उबदार बनवते. शिवाय ती पचनास हलकी असल्याने त्याचा तुम्हाला फायदा होतो. मित्रो, बाजरीचं पीठ ग्लुटेनमुक्त असल्याने हिवाळ्यात रोज खाल्ल्यामुळे पोटाशी संबंधित आणि पचनक्रियेशी संबंधित समस्येवर मात करण्यास मदत होते. वजन कमी करायचे असेल तर बाजरीची भाकरी खाल्ल्यामुळे आपल्याला पोट भरल्यासारखे वाटते, त्यामुळे आपण जास्त खाणं टाळतो. मित्रो, बाजरीची भाकरी खाल्ल्यामुळे तुम्हाला तुमच्या शरीराला ओमेगा-3 मिळते. इतर धान्यापेक्षा बाजरीच्या पिठात सर्वात जास्त ओमेगा-3 फॅटी ॲसिड असते. मित्रो, बाजरीची भाकरी खाल्ल्यामुळे तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्याशिवाय तुमच्या शरीरात जमा झालेले विषारी पदार्थ बाहेर पडण्यास मदत होते. याचा फायदा किडनी आणि यकृत निरोगी राहण्यास होतो. मित्रो, बाजरीत मोठ्या प्रमाणात मॅग्नेशियम, पोटॅशियम असतात. त्यामुळे बीपी आणि हृदयाच्या रुग्णांना डॉक्टर बाजरीची भाकरी खाण्याचा सल्ला देतात. तर मित्रो, ही होती हिवाळ्यात कोणत्या प्रकारची भाकरी खावी याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.